हा बर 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 हा बर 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 गप गेलं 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 भूत गेलं. गप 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 भूत आहे इथं. नेल तुला. गप गप आवाज आवाज बंद कर. भूत आहे इथं. आहे का भूत? आहे इथं. इथं बसलाय. आता बाहेर जायचं नाही. हो, बाहेर जायचं नाही. हा, झोप तिथं, तिथं झोप आता. आता आता मोबाईल बघू नको. हो, नाहीतर नेल बघ तुला. काय आता मोबाईल बघायचा? हा येतंय बघ, भूत येतंय. हा हा आता गप्प बसायचं. काय तू अभ्यास करायचा. हा तू करायचा. हो
पप्पा मी अभ्यास किती
हा करते.
लगा अभ्यास करा की उठा.
नाही आम्ही नाही करत.
काय
आम्हाला थोडं बघू द्या की.
आणट्या मोबाईल ठेव.
आम्हाला बघू द्या सर्व.
ए आणट्या, आणट्या, ए आणट्या, आता रे अरे काय बघतेस मोबाईल मध्ये? ठेवत नाही का तुम्ही? हा ए आणट्या,
ए भूताने
भूताने, ए भूताने, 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 ए भूताने, भूताने, ए भूताने,
अरे भूताने आणटी भूताने. ए लपा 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 ए लपा.
पोरांनो, फोन बघताय काय?
हे पोरांनो भूताने मोबाईल ठेवा. आणटी मोबाईल ठेव. भूताने या भूताने. ए घेतलंय भूतीन बाई.
पोरांनी मोबाईल ठेवलाय माझ्या जमा घरी
नसती जात जागे. ए बाई पोरांना जा. ए पोरांनो
आ
दाखवा आधी मला.
दाखव. ए दाखव म्हणते मोबाईल.
तू लांब जा जरा, पोरं बेती, लांब जा, लांब जा. हा लांब जा, लांब जा, तिकडं पटांगणात जा.
पटांगणात गेले. थांबा पोरांना, आपण उठून बघा. त्यात लपून बसू नका. थांबा थांबा, त्यात लप लपून बसू नका. ते मोबाईल ठेवा दडवून, त्याचं मोबाईल ठेवा दडवून. चला बाहेर, आपण दुसऱ्या घरात लपूया. उठा उठा उठा. हा थांब थांब, हळूच बघतो बरं मी आहे का आधी.
ए, तू लांब जा, लांब जा, लांब जा तिकडं, लांब जा, लांब जा, दाखवतो. लांब जा, लांब जा, लांब जा, लांब जा.
पोरांनो माझ्या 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 मागे यायचं. थांबा, माझ्या मागे यायचं बरं का. पलीकडे घरात जायचं आपण.
तुम्ही
हो, आपण पलीकडे घरात जाऊ. ह्या घरात भूत येऊ शकतो दार उघडून. आपण पलीकडच्या घरात जाऊया. हे थांबा, दमानिया, हे दमानिया, दमानिया, दमानिया पोरांनो, दमानिया
पप्पाच्या मागे चल.
दमानिया. हे भूत आले. पलीकडे घरात जा. इकडे, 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 इकडे या, पोरांनो. ह्या घरात, घरात, ह्या घरात. कडी लाव, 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 कडी लाव. अरे कडी लाव की कडी, कडी लाव, कडी लाव तर. अरे कडी लाव, कडी लाव. हा. हे खिडकीत भूत आले, खिडकीत भूत आले. हे पोरांनो, हे हे पोरं भूत आले, भूत आले पोरांनो. आता तुम्ही शांत बसा, कालवा करू नका. मोबाईल बघणार का मला? हा हा आता पुन्हा मोबाईल बघणार का तुम्ही?
भूत आलं.
हा तू बघणार का बापू मोबाईल? तू आणट्या, आणट्या तू जाणार का मोबाईल बघाय पुन्हा? हा शाळेत जाणार का? हा बघणार तर भूत आले का?
वाजवतोय.
वाजवतोय. ए ए ए ए ए काय रे?
पप्पा आता लय मोठं भूत आलंय, भूत आलं.
अयो खिडकीत आलं इथं. थांबा थांबा, ए ए थांबा, ए थांबा, उघडतो उघडतो.
आत्या, आत्या, फोन बघतोस का तू? खाऊ नाही की तुला?
नाही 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 बघत नाही आणट्या, आणट्या बघत नाही, आणट्या बघत नाही.
कुठं ठेवला तुम्ही मग? अंटू, फोन बघतेस का?
लपून ठेवला का तो फोन? आता पुन्हा बघू नको नाही, हे भूतीन तुला धरून नेलं. हा तू मोबाईल, मम्मीचा मोबाईल बघायचा नाही.
मम्मी बघते ती.
भूतीन अजून इथं जाया. तू मला खरं खरं सांग, मोबाईल पुन्हा बघणार का?
नाही.
हा
ती बघते सगळी त्यांना.
कोण बघतोय सगळे?
तिने
हा तू बघणार का? ए नाही नाही, ए बघत नाही ती, जाता निघून तो जा जातो.
अ, पुन्हा येईल मी इथं बघितलं तर.
हा पुन्हा फोन बघितला तर येईल म्हणते बरं का? पुन्हा फोन बघितलं तर येईल म्हणते. आता घ्यायचा नाही, आता मोबाईल घ्यायचा नाही बरं का?
पप्पा देवा
मोबाईल देऊ? अगं ती भूतीन मारेल तुला, पळवून नेल.
का?
तू मोबाईल बघते म्हणून भूतीन तुला हा
ती बघली सगळे बघते ती.
सगळे मोबाईल बघते ते, पण त्या भूतिनीचा डोळा तुझ्यावर आहे.
ती तिला तिला ती सगळी घेते हातात.
ही सगळी घेते हातात.
हातात नाही आम्ही घेतो, ते घेते.
पण हा सगळे म्हणते ते अंट्या मोबाईल घेतोय. मग त्या भूतीनीला नाव सांगितलंय कोणी तर आपल्यापैकी एक जणानं नाव सांगितलंय अंट्या मोबाईल बघतोय म्हणून.
नाही नाही बघत.
हा आता कशी म्हणली पप्पा मोबाईल द्यावा? हा कुठं ठेवलाय मोबाईल तो?
ती तिचे मधल्या घरात, तिची मध्ये घरात.
कुठं? हा चल चल, गेलं का भूत?
पप्पा गेला.
हा गेलं गेलं. मग चल चल मोबाईल घे माझ्याकडे दे, माझ्याकडे माझ्याकडे दे का? हा माझ्याकडे द्यायचा मोबाईल, माझ्याकडे द्यायचा मोबाईल. माझ्याकडे गेलं का?
गेलो.
गेले गेले. ए हाय ए हांट्या मोबाईल बघायचा नाही, बघितलं काय? हा बर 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 हा बर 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 गेलं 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 भूत गेलं. गप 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 भूत आहे इथं, नेल तुला. गप गप आवाज आवाज बंद कर. भूत आहे इथं, आहे का भूत? आहे इथं, इथं बसलाय. आता बाहेर जायचं नाही. हो बाहेर जायचं नाही. हा झोप तिथं, तिथं झोप आता. आता आता मोबाईल बघू नको. काय आता मोबाईल बघायचा? हा नाही येतंय बघ, भूत येतंय. हा हा आता गप्प बसायचं.
गप्प बसायचं.
काय तू अभ्यास करायचा? हा तू करायचा हो.
पप्पा मी अभ्यास घेते.
हा करते आता अभ्यास. तुला पुढची बारी तुझ्यावर आहे आता. बघ आता. अंट्या अंट्या तू उठायचं नाही आता.
कसं भूत आलं अंगावर तुझ्या? लपून बसलं इथं भूत, लपून बसलं इथं, इथं दरवाजापाशी.
कुठं? कडी कडी वाजली साप.
आता हो का, आता आपण दोन्ही पिन दरवाजे लावले सगळं. हा ती खिडकी उघडे, ती खिडकी लावा, खिडकी लावा, उघडे ती खिडकी लावा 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 लावा. लपून बसलं इथं, इथंच भूत आहे लपून बस. आणट्या भूत इथंच लपून बसलंय, जायच नाही काय.